नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
द्राक्षबागेत कामाला जाणाऱ्या पिकअप गाडीच्या अपघातातील कुची येथील दुसरी महिला मृत्युमुखी. कुंडलापूर ते डोंगरसोनी रस्त्यावर द्राक्षबागेतील कामगारांना भरधाव वेगाने घेऊन जाणाऱ्या पिकअप गाडीतील महिला फाळक्यावर बसलेल्या होत्या. पिकअप गाडी अचानकपणे स्पीड ब्रेकरवर जाऊन जोरदार आदळल्यामुळे गाडीतील चार महिला रस्त्यावर पडून गंभीर जखमी झाल्या होत्या. यातील जयश्री साहेबराव गायकवाड यांचा त्याचवेळी मृत्यू झाला होता. आज सकाळी कोंडाबाई सदाशिव सदामते वय 55 यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. पिकअप गाडीतील चालकाच्या बेभान वागण्याने गरीब कुटुंबातील दुसरा महिलेचा मृत्यू झाल्याने कुच्ची या गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. द्राक्षबागेत कामाला जाणाऱ्या या महिला अत्यंत गरीब कुटुंबातील आहेत. या अपघातात दोन महिला मृत्यू पडल्याने गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. चालकाच्या बेभान वागण्याने गरीब कुटुंबावर मोठे आभाळ कोसळले आहे. द्राक्षबागेमध्ये कामाला जाऊन आपले कुटुंब चालविणाऱ्या या महिला होत्या. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.